तुम्ही जे सांगताय तशा पद्धतीनं सक्ती त्याच्यामध्ये नाही. त्यामध्ये सगळे मराठी भाषेची स ज्यांनी त्यांनी आपल्या आपल्या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये त्यांची मातृभाषा आहे ती तर पहिलीपासून आलीच पाहिजे, त्याच्याबद्दल दुमत नाही. आणि आम्ही म्हणालो की पाचवीपासून त्या भाषेचा विचार त्या बाबतीमध्ये करावा, त्याच्यामध्ये चालतंय. आता बरीचशी मुलं इंग्लिश मिडियमला असतात, ती इंग्लिश मिडियम त्यांचे पालकच घालतात, मुलांना इंग्लिश मिडियमला जायचंय, त्यावेळेस पण तिथं मराठी आपली मातृभाषा लिहिता वाचता बोलता आलीच पाहिजे ना. त्यामुळे मराठी भाषा हीच आपली सक्तीची आहे, त्याच्यामध्ये दुसरा कुठला प्रश्न नाही. आणि पाचवी पासून मग अजून कुठली भाषा आहे तर ते लोकांनी ठरवावं. सहसा आपल्या महाराष्ट्रामध्ये पाचवी पासून पालक लोक मराठी भाषा, इंग्लिश भाषा आणि काही हिंदी पण भाषा, काही लोक वेगवेगळ्या भाषामध्ये पण शिकवण्याचा प्रयत्न करतात.
पाच तारखेच्या मोर्चाला जे वळण
आम्ही आहो त्या संदर्भामध्ये आपल्याला उद्याच्याला आमची चर्चा होईल ना, उद्या कॅबिनेट आमची असते, आम्ही त्याच्यामध्ये चर्चा करू.
तुमचे फोटो लावले गेले दादा. मोर्चा होतोय, मनसेने तुमचे देखील फोटो लावले दादा.
अहो, या संदर्भामध्ये पुन्हा पुन्हा तुम्ही सांगताय की उद्याच्या मंगळवार आमची बुध कॅबिनेट असते अधिवेशनाच्या आदल्या दिवशी, त्यावेळेस आम्ही त्याच्याबद्दलची चर्चा त्या बाबतीमध्ये करू. आम्ही कोणी पण त्या गोष्टीच्या विरोध म्हणजे पहिलीपासून हिंदी सक्तीची केलीच पाहिजे या मताची आम्ही नाहीतच.